हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे सर्वच भागात शेतकऱ्यांचे शेतीमालाचे भरपूर नुकसान झाल्यामुळे शासनाने पंचनामे करण्याचे तातडीने आदेश काढले आहे. सेनगाव तालुक्यातील भानखेडा या गावामध्ये ढगफुटीसारख्या झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात शेतमालात नुकसान झाले असून शेतपिकांचे नुकसान पाहणीकरिता अप्पर जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी, तहसीलदार सखाराम माडवळे, मंडळ अधिकारी घुगे, बोळखे तलाठी पोथाडे मॅडम, कृषी सहाय्यक काबरे, ग्रामसेवक जाधव व भानखेडा गावचे सरपंच ज्ञानेश्वर कोटकर यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी यांनी कर्मचाऱ्यांना शेत नुकसानीचे पंचनामे करून लवकरात लवकर विभागीय कार्यालयात सादर करावे असे आदेश यावेळी देण्यात आले. या बांधावरील पाहणी वेळेस गावातील शेतकरी बांधव उपस्थित होते. बंडू मस्के, जनार्दन शिंदे, परमेश्वर कोटकर, विष्णू कोरडे, शिवानंद कोटकर, शंकर कोटकर, पांडुरंग कोटकर इत्यादी शेतकरी उपस्थित होते. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.
प्रतिनिधी म्हणून तुम्ही आहात, तुम्ही एकरेज कुठलं पीक पेरलं होतं, पीक पेरा तुमच्याकडे आहे, तुम्हाला तांत्रिक ज्ञान आहे, त्यामुळे सगळ्या ठिकाणी पंचनामे करतात, कोणावरही अन्याय होणार नाही. जिथे काही नुकसान होणार नाही ते तुम्हाला माहिती आहे, ज्या ठिकाणी नुकसान होतं हेही माहिती आहे.
पुढे या तुम्ही
त्यामुळे सगळी
हो
काय
सत्य परिस्थिती त्यामध्ये आली पाहिजे.
बरं बरं.
आणि शासनाचे जे अनुदान आहे ना ते शासन देणार आहे, मी काय खिशातून देणार नाही, तुम्ही खिशातून देणार नाही.
काय झालंय सर,
त्यामुळे सत्य परिस्थिती त्या पंचनाम्यामध्ये उलटली पाहिजे. बोला.
हे जे इंटरनल जेवढा आतला भाग आहे ना, ते एवढा जास्त आतून म्हणजे हे झालेलं आहे की जिथं आपण शासनाचा प्रत्येक माणूस पोहोचू शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म,
तुम्हाला एक वरी जेव्हा तुम्ही माहिती देणार आता, समजा आता तुम्हाला जेव्हा वरून
हम्म.
याच्या आता मुळ्या टोटल हे झाल्या सर.
कृषी मंत्री वगैरे जेव्हा ते तुम्हाला माहिती मागतील
याच्या मुळ्या
हम्म,
तर तुम्हाला एक सरसकट जे आपण म्हणतो,
टोटल आता ह्या सडणार, ह्या मुळ्या, ह्या पांढऱ्या मुळ्या ह्या.
हम्म. हम्म, हम्म.
तर हे झाड आज जरी वाटलं तरी सात दिवसानं
कारण की आता आत दोन किलोमीटर आत तुम्ही जाऊ
अन्नद्रव्य घेणार
तिथं जाणार सर.
शकत नाही.
एखादा झाड आणा,
एक पंचनाम्यावाला जाऊ शकतो.
अन्नद्रव्य घेणार नाही.
हम्म, हम्म.
आता जर पूर्ण नदी पूर्ण नदीमध्ये सगळं ते माळ
मोठं घ्या सर, मोठं घ्या जरा. सांगा ना तुम्ही. हा आणा सर, आणा ते.
हे अन्नद्रव्य न वळल्यामुळे पूर्ण झाड सुकून जाणार आहे. हे बघा, हे बघा आता
याला स्टंटेड ग्रोथ म्हणतो त्याला.
ही हे
वास्तविक पाहता याच्या मुळ्याला असाय पाहिजे.
याला आपण स्टंटेड ग्रोथ म्हणतो आणि हे आपोआपच जाईल.
मामा या
या मामा, या. तुम्ही तर आले पाहिजे, तुम्हीच खरे शेतकरी आहेत, आम्ही तर काय.
खरे शेतकरी.
हे मामा हे बघा, हे. याच्यातून न्यूट्रिएंट येणारच नाही आता, काहीच नाही. फक्त असं झाड सध्या राहणार हिरवं, थोड्या दिवसांनी याच्यात काय याच्यात उत्पन्न येणार नाही.
ही स्टंटेड व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली.
हे काय सगळं
आता हे तर काहीच नाही, आता नदीच्या
पूर्ण खरळून गेल्या जमीन.
सगळे सत्य परिस्थितीचे पंचनामे करा, सत्य परिस्थितीचे पंचनामे
हा
आज मी तिकडे
करा.
हे बऱ्याच ठिकाणी सर.
खुडज वगैरे जाऊन आलो सर.
हं, हं.
अशी परिस्थिती आहे, जे खुडज पुसेगाव जे रोड आहे ना, त्या रोडवरचे सगळे फुल वाहून गेले आणि जेवढे शेत येतं सगळे ठिबक वगैरे सगळं गेलं, हळद सगळी
हं.
सगळं सगळं सगळं.
उघडी पडली.
सगळ्याचे पंचनामे करणार आहेत आपण.
आणि ही परिस्थिती झाली याची सोयाबीन मध्ये सर फुल अवस्थेत पूर्ण फुलगळत झाल्यासारखं आहे.
अगदी घरात पाणी गेल्यापासून जनावर, रोड, पीएससी, शाळा सगळ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिले, सगळेच सगळे सगळे.
हा या जमिनी नदी याच्यात गेल्यामुळं पाण्यामध्ये त्याची फुलाची पूर्ण अवस्था हे झालेली आहे आणि शेंगा पण इतक्या भरणार नाहीत आता.
आणि तसे पथकं त्यांनी स्थापन केलेत, ऑर्डरही काढलेत.
नाही, काल साहेबांना माझी भेट झाली तिथं.
पॅरलली सगळेच चालू ठेवायचे आहेत, म्हणजे इकडेही चालू राहील तिकडेही
ऑर्डर सगळ्या इश्यू झाल्यात. आमचे तलाठी कृषी सगळे आलेत बघा.
हो.
आणि इंजिनियरला आम्ही सरांकडून वर
थोडं बघा, त्या खुडचे जे तलाठी आहे ना, त्याला बोला एकदा तुम्ही.
हो हो.
या माणसाच्या पंधरा छड्या वाहून गेल्या सर.
हो, नाही, पंचनाम्यात घ्या ना.
पंचनाम्यात घ्या.
आपल्या पिकाशिवाय.